मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय सकाळ. श्री गुरु पादुका दर्शन सोहळा आणि या सोहळ्याला उत्तम असा प्रतिसाद आहे. या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे तब्बल अठरा संत महंतांच्या पादुका एकाच वेळी या ठिकाणी तुम्हाला त्यांचं दर्शन घेता येणार आहे. अनेक कलाकार मंडळी, मान्यवर असतील, भाविक असतील, इथे हजेरी लावत आहेत. आणि आता माझ्यासोबत आहे महाराष्ट्राची सगळ्यात लोकप्रिय लाडकी जोडी, ती म्हणजे आदेश भाऊजी आणि सुचिता ताई. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये. मला वाटतं हा दुर्मिळ क्षण आहे. अनेकदा असं होतं ना आपल्याला जायचंय या या ठिकाणी, पण तुम्ही अनेक तीर्थस्थळांना जात असतात, पण मला वाटतं की एकाच ठिकाणी अशा सगळ्या संत महंतांचं दर्शन घेणं हा दुर्मिळ योग आणि आपण हे सगळे साक्षीदार आहोत यावेळेस.
खरंच हा दुर्मिळ योग आहे आणि हे दुर्मिळ योग अ, ज्यांनी घडवलं त्या संकल्पनेला किंवा ही मनात इच्छा आल्यानंतर अनेकांना एकत्रित अठरा पादुकांचं दर्शन घडवता येणं एक नवं स्थान इथे निर्माण झालेलं आहे. तर अ, त्यासाठी एकतर खूप सकाळ समूहाचे मनापासून आभार आणि आम्हालाही इथे आल्यानंतर खूप आनंद मिळाला. खूप अ, एक वेगळी अनुभूती मिळते. म्हणजे मला माहीत नाही काय शब्द नाही सुचत, पण इथे खूप छान वाटतंय, खूप प्रसन्न वाटतंय.
हो, जसं आदेश म्हणाला तसं की अठरा पादुकांचं दर्शन, तर मी एवढी एक्सायटेड होते की मला यायचंच होतं इकडे. आणि अं, इथलं नियोजन इतकं उत्तम आहे की कारण आपण अशा तीर्थक्षेत्रावरती म्हणा किंवा अशा ठिकाणी अतिशय भावपूर्ण आणि श्रद्धेने जातो आणि जर आपल्याला त्या पादुकांचं नीट दर्शनही घेता आलं नाही तर मग ती रुखरुख लागत राहते. जे कटाक्षाने इथे टाळलेलं आहे, इथे इतकं उत्तम नियोजन आहे की तुम्हाला शांतपणे देवाचं दर्शन, त्या पादुकांचं दर्शन घेता येतं. उत्तम वातावरण आहे आणि एक सुंदर वाईब आहे सगळ्या याची की तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही.
हो.
आध्यात्मिक आणि असं भक्तिभावाचं छान वातावरण आहे आणि तुम्ही आवर्जून आला तिथे, त्यासाठी धन्यवाद. Thank you, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.